एकंदरीत पूर्णतः शेतकरी हा उद्ध्वस्त झालेला आहे. हा निसर्गाने झालेला आहे. त्याच पद्धतीने जे आश्वासन देणारं सरकार आहे त्या सरकारने सुद्धा शेतकऱ्यांना एक पद्धतीने उद्ध्वस्त केलेलं आहे. फक्त ज्या बहिणी दिवाळीसाठी आपल्या आई वडिलांच्या घरी आलेल्या आहेत, माहेरी आलेल्या आहेत, त्यांची खरोखर दिवाळी, त्यांच्या आई वडिलांची दिवाळी, त्यांच्या शेतकरी बापाची दिवाळी तुम्ही गोड केलेली नाहीये. पिकवण्यासाठी आता माती सुद्धा उरलेली नाहीये. शेतकऱ्यांच्या टाळूवरचं लोणी खाणारे हे नेते आहेत.
काल अ, रात्रीपासून पाहिलं आपण तर छत्रपती संभ संभाजीनगर शहर जिल्ह्यामध्ये रात्रभर पाऊस झाले, जो परतीचा पाऊस होता या परतीच्या पावसामुळे शेतकऱ्याचे अनुदानात नुकसान अ, झालेले आहे. आणि आपण जर पाहिलं तर अ, प्रशासनाने आणि अ, राज्य सरकारने सांगितलं होतं की शेतकऱ्यांना अ, आम्ही मोठ्या प्रमाणात मदत करू, त्यांच्या पाठीशी आम्ही उभा राहू, असं देखील सांगण्यात आलेलं होतं. मात्र आपण या ठिकाणी बघू शकता की अ, सध्या हा कांदा जो आहे हा कशा पद्धतीनं हा एकदम त्यांनी ज नुकसान झालेलं आहे, पूर्ण त्याच्यावरली माती निघून गेलेली आहे, शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालेलं आहे. आणि आपण जर पाहिलं तर अ, धर्मवीर छत्रपती श- संभाजीराजे शौर्य प्रतिष्ठानच्या प्रदेश अध्यक्षा अ, आपल्यासोबत या ठिकाणी आहे. तुम्ही काय सांगाल ताई, तुम्ही पाहणी करण्यासाठी आला, तुम्ही पाहणी केलेली आहे, तुम्ही बघितले सगळं, आता काय वाटतं, काय किती नुकसान झालं असेल शेतकऱ्यांचं या दिसतंय?
आज धर्मवीर छत्रपती संभाजीराजे शौर्य प्रतिष्ठानची महिला प्रदेश अध्यक्ष आणि त्याही पलीकडे जाऊन सांगायचं झालं तर छत्रपती संभाजीनगर ही जी मराठवाड्याची राजधानी म्हणून ओळखली जाते त्या छत्रपती संभाजीनगरमधल्या पळशी गावामध्ये आम्ही आलेलो आहोत. आज आपण ज्या ठिकाणी उभे आहोत तिथं कांद्याचं पीक होतं, कारण की आहे जे पीक ते आता पीक राहिलेलं नाहीये, कारण पीक हे असं असतं की ज्यातून शेतकऱ्यांना फायदा होतो. आपण बघू शकताय की हा जो कांदा आहे तो पूर्ण पद्धतीनं सडून गेलेला आहे, त्यांनी जमीन सोडलेली आहे आणि अक्षरशः पाण्यामध्ये तो कांदा आहे. म्हणजे एकंदरीत पूर्णतः शेतकरी हा उद्ध्वस्त झालेला आहे. हा निसर्गाने झालेला आहे. त्याच पद्धतीने जे आश्वासन देणारं सरकार आहे त्या सरकारने सुद्धा शेतकऱ्यांना एक पद्धतीने उद्ध्वस्त केलेलं आहे. फक्त आश्वासनावरती या सरकारने शेतकऱ्यांना ठेवलं. ज्या जाहीरनाम्यामध्ये मुख्यमंत्री devendrafadnavis यांचा जो निवडणुकीपूर्वीचा जाहीरनामा होता त्या जाहीरनाम्यामध्ये त्यांनी असं सांगितलेलं होतं की आम्ही शेतकऱ्यांची कर्जमाफी करू, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू. पण अक्षरशः शेतकऱ्याच्या शेतातील माती वाहून गेलेली असताना सुद्धा, एवढी प्रचंड प्रमाणामध्ये अतिवृष्टी झालेली असताना सुद्धा कुठलीही मदत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आलेली नाहीये. सर्वात मोठा सण हिंदू संस्कृतीमध्ये जो दिवाळी मानला जातो ती दिवाळी अगदी तोंडावर आल्याच्या नंतर सुद्धा पत्रकार परिषद घेऊन मुख्यमंत्री महोदयांनी हेच सांगितलं होतं की आम्ही शेतकऱ्यांची दिवाळी गोड करूयात, त्यांच्या खात्यामध्ये पैसे टाकले जातील, त्यांना आर्थिक मदत केल्या जाईल. परंतु हे सुद्धा आश्वासन देवाभाऊंचं खोटं ठरलेलं आहे. एकीकडे संबंध महाराष्ट्रामध्ये त्यांची ओळख देवाभाऊ म्हणून केली जाते, ते लाडक्या बहिणींचे देवाभाऊ म्हणून ओळखले जातात. पण या त्रिकूट सरकारला माझा प्रश्न आहे, देवाभाऊंना सुद्धा माझा प्रश्न आहे की ज्या बहिणी दिवाळीसाठी आपल्या आई वडिलांच्या घरी आलेल्या आहेत, माहेरी आलेल्या आहेत, त्यांची खरोखर दिवाळी, त्यांच्या आई वडिलांची दिवाळी, त्यांच्या शेतकरी बापाची दिवाळी तुम्ही गोड केलेली नाहीये. अक्षरशः अंधारामध्ये आणि काळोखामध्ये ही दिवाळी शेतकऱ्यांची गेलेली आहे. शेतकरी हा फक्त एका वर्षापुरता नाही तर पुढच्या पाच वर्षासाठी पाठीमागे गेलेला आहे, कारण त्याच्या शेतामध्ये पिकवण्यासाठी आता माती सुद्धा उरलेली नाहीये. अशा पद्धतीचं अतोनात नुकसान झालेलं असताना सुद्धा पत्रकार परिषदा घेऊन किंवा शेतकऱ्याच्या बांधावरती जाऊन सूट बुटामध्ये पांढऱ्या कपड्यांना डाग लावू डागू नये म्हणून सुद्धा अशा पद्धतीचे नेते या शेतकऱ्याच्या बांधावर येऊन फिरून गेलेले आहेत. शेतकऱ्यांच्या टाळूवरचं लोणी खाणारे हे नेते आहेत.
तुम्ही सांगताय ट- ट- शेतकऱ्याच्या टाळूचं लो लोणी खाणारे नेते आहेत, मात्र सर्वात महत्त्वाचा विषय तुम्ही सुद्धा बीड या ठिकाणी मोठ्या प्रमाणात अ, तुम्ही एक उपोषण केलेलं होतं. उपोषणात मोठी त्या ठिकाणी अ, का बसच्या काचात सुद्धा फोडण्यात आलेल्या होत्या, की मागणी काय होती त्यावेळेसची?
आम्ही मागच्या काही एक आठ दिवसांपूर्वी कोरडेवाडी, तालुका केज, जिल्हा बीड येथे शेतकऱ्यांच्या विविध मागण्यासाठी, त्यामध्ये आमची प्रमुख मागणी होती की कोरडेवाडीचा साठवण तलावास पाणी उपलब्धता प्रमाणपत्र देण्यात यावे. आमची ही मागणी मान्य झालेली आहे. त्या गावाला साठवण तलाव सुद्धा मंजूर झालेले आहेत. परंतु दुसरी मागणी आमची अशी होती की मराठवाड्यातील शेतकऱ्यांचं जे नुकसान झालेलं आहे त्यामध्ये हेक्टरी पन्नास हजार रुपयांची मदत तात्काळ शेतकऱ्यांना दिवाळीपूर्व जाहीर करण्यात यावी. त्याचबरोबर सोलापूर व मराठवाड्यातील विद्यार्थ्यांची शैक्षणिक फीस माफ करण्यात यावी, कारण शेतकरी कर्ज हा मुलांच्या शिक्षणासाठी काढतो, परंतु मग जर का ती फीस माफ झाली तर त्यांना कुठेतरी एक आर्थिक दिलासा होईल, ते त्यांच्या लेकरांचं भविष्य उज्ज्वल करू शकतील. आणि त्याचबरोबर मराठवाड्यामधील प्रत्येक शेतकऱ्यांची ही कर्जमाफी करण्यात यावी, जे तुम्ही घोषणापत्रांमध्ये सांगितलं, या आमच्या प्रमुख मागण्या होत्या. परंतु अद्याप सुद्धा आमच्या त्या मागण्या मान्य केलेल्या नाहीत. ज्या बीड जिल्ह्यामध्ये आम्ही उपोषण यासाठी चालू केलेलं होतं कारण की बीड जिल्ह्याचं पालकत्व हे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्याकडे आहे आणि असं म्हटलं जातं की एकच वादा अजितदादा, पण सर्वात फोल ठरणारे हे राजकीय नेते आहेत. फक्त वाद्यांवरती नाही तर यांचं सरकार ई व्ही एम मशीनवरती चालतं. शेतकऱ्यांच्या मतदानाची यांना गरज राहिलेली नाहीये. यांना भविष्यामध्ये जर का शेतकऱ्यांनी पिकवलंच नाही तर ज्या भ्रष्टाचार करून तुम्ही ज्या नोटा कमवलेल्या आहेत त्या नोटांवरती हे नेते जगणार आहेत का?
तुम्ही अ, मराठवाड्यामध्ये म्हणजे समजा आपण जर आता मराठवाड्यामध्ये तुम्ही अ, उपोषण केलं होतं शेतकऱ्यांच्या काही प्रश्नाला घेऊन, अ, शेतकऱ्यांच्या प्रश्नाला घेऊन जरांगे पाटील सुद्धा आता आंदोलन करणार आहे हे ते ते सांगितलं. आज बच्चू कडूंचं नागपूरमध्ये मोर्चा आहे, तर असे विखुरल्यासारखे मोर्चे का असतात? तुम्ही जे सगळे नेते आहात, तुम्ही हे विखुरल्यासारखे मोर्चे काढतात, म्हणजे तुमचा त्यामध्ये स्वार्थ आहे, तुम्ही एक का येत नाही मग?
जे आता बच्चू कडूंचं जे आंदोलन चालू आहे, ज्या पद्धतीने तुम्ही म्हटलात की विखुरलेल्या पद्धतीनं शेतकरी एकजुटीनंच लढतोय, त्याचं जे नेतृत्व मागच्या वेळेस आम्ही ज्या पद्धतीनं उपोषण चालू केलं होतं शेतकऱ्यांच्या मागण्यासाठी, बच्चू कडूंना सुद्धा फोनद्वारे आम्हाला जाहीर पाठिंबा त्याही वेळेस दर्शवलेला होता. आज बच्चू कडूंचा जो मोर्चा आहे त्या मोर्चासाठी सुद्धा नागपूरमध्ये आमचे सुद्धा सहकारी गेलेले आहेत, त्यांना जाहीर पद्धतीचा पाठिंबा आम्ही फोनद्वारे असेल किंवा विविध माध्यमातून सुद्धा आम्ही सुद्धा निवेदनाद्वारे सुद्धा त्या मोर्चाला सुद्धा जाहीर पाठिंबा दिलेला आहे. कारण की विखुरलेल्या पद्धतीने तुम्ही ज्या पद्धतीनं म्हणतायत, आम्ही एकमेकांना सहकार्याची भूमिका ठेवलेली, कारण आमच्या मागण्या ह्या वेगवेगळ्या नाही आहेत. माझं एकच सांगणं आहे की ज्यांच्याकडून शेतकऱ्यांना न्याय भेटल तो न्याय भेटणं गरजेचं आहे, मग माध्यम कोणीही असलं तरीही काही हरकत नाही.
हो, पण नक्कीच. पण मग आपण असे बघितलेलं आहे, कारण की अ, रविकांत तुपकर असतील, राजू शेट्टी असतील, अ, बच्चू कडू असतील, आता तो तुम्ही सुद्धा शेतकऱ्यांच्या प्रश्नावर, आता जरांगे पाटलांसुद्धा उडी याच्यामध्ये घेतलेली आहे शेतकऱ्यांच्या प्रश्नाला घेऊन. मात्र तुम्ही आता सगळ्यांना माहिती की सगळं प्रश्न तुम्ही एकच म्हणता शेतकऱ्यांचा, मग असं वाटत नाही का तुम्हाला, असं वाटत नाही का सगळे एक आले पाहिजे आणि एक करून अ, सरकारला विठीस धरलं पाहिजे की शेतकऱ्यांच्या सगळ्या प्रश्न सोडण्यासाठी?
मुळात आम्ही धर्मवीर छत्रपती संभाजीराजे शौर्य प्रतिष्ठान या संघटनेची महिला प्रदेश अध्यक्ष म्हणून कार्य करत असताना सर्वात प्रगत असणारा भाग जर आपल्याकडे कोणता असेल तर तो पश्चिम महाराष्ट्राकडे आपण बघतो. आम्ही या संघटनेच्या माध्यमातून गेल्या दोन वर्षापासून मराठवाड्यावरती कार्य करतो आणि ज्या मराठवाड्याने आतापर्यंत महाराष्ट्राचा रहाटगाडा पुढे नेलाय तो मराठवाडा नेहमी वंचित राहिलेला आहे. प्रत्येक गोष्टीपासून, शिक्षण असेल, आर्थिकतेच्या बाबतीत असेल, मग शेतकऱ्यांच्या बाबतीत असेल, सुखसुविधांच्या बाबतीत असेल, त्या मराठवाड्याला न्याय मिळवून देण्यासाठी आम्ही मराठवाड्यावरती कार्य करतो. आणि मराठवाड्याबाहेरचे जे प्रश्न असतील त्यांना जो कोणी आवाज उठवत असेल त्या प्रत्येकाला आमचं समर्थन नेहमीच असणार.
अ, तुम्ही अ, मराठा आरक्षणाच्या बाबतीत तुम्ही अ, छत्रपती संभाजीनगर चौकामध्ये उपोषण केलेलं होतं, तुमचा तो विषय होता. तुम्ही अ, भूमिका कोणती नेमकं? तुम्ही वेगवेगळ्या भूमिका तुमचा अ, प- अ, तुमची अ, जी संघटना जी आहे भूमिका चेंज कर क- म्हणजे वेगळ्या वेगळ्या करत जाती, नेमकं एका भूमिकेवर ठाम नसता तुम्ही?
आमच्या संघटनेची जी भूमिका आहे ती छत्रपती शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारधारेला धरून चालणारी आहे. हा शिवछत्रपतींचा मराठवाडा आहे, हा महाराष्ट्र शिवशाहू फुले आंबेडकरांचा आहे. आम्ही त्या महामानवांच्या विचारधारेवरती चालतो आणि त्यामध्ये शेतकरी असेल, प्रत्येक गावाचे जे आर्थिक प्रश्न असतील, जे मूलभूत गरजा आहेत त्या सर्वांच्या पूर्ण झाल्या पाहिजेत, याच पद्धतीने आम्ही कार्य करतो. आमची सर्वात पहिली भूमिका आमच्या संघटनेची हीच राहिलेली आहे की मराठवाडा हा समृद्ध झाला पाहिजे, इथला शेतकरी हा पुढे गेला पाहिजे. पश्चिम महाराष्ट्रामध्ये आमच्या शेतकऱ्यांनी ऊसतोडीसाठी जाऊ नये, तर पश्चिम महाराष्ट्रासारखे कारखाने हे आमच्या मराठवाड्यामध्ये सुद्धा आले पाहिजे. आमच्या पोरांना बेरोजगाराचा जो ठपका लागलेला आहे त्यांच्या कपाळावरती तो कुठेतरी मिटला पाहिजे. ज्या पद्धतीने आमच्याकडे ऊसतोड कामगारांचे जिल्हे म्हणून आमच्याकडे बघितलं जातं, आमच्याकडे स्त्री भ्रूण हत्याकारांचे जिल्हे म्हणून बघितलं जातं, आमच्याकडे कामगारांचे जिल्हे म्हणून बघितलं जातं, या आमच्या माथ्यावरच्या ज्या आमच्या पाचवीला पुंजलेल्या ज्या आमच्या ओळखी आहेत त्या आमच्या मिटल्या पाहिजे. राजकीय नेत्यांना घडवणारे जिल्हे म्हणून आमची जी ओळख आहे ती आमची मिटली पाहिजे आणि कुठेतरी सुसंस्कृत पिढी घडवणारी, आमच्याकडे रोजगार उपलब्ध करून देणारी पिढी घडवणारी आमच्याकडे मुलं तयार झाली पाहिजे. या पद्धतीने आम्ही कार्य करतो. त्यामध्ये सर्वात महत्त्वाची आमची भूमिका राहिलेली आमच्या संघटनेची, आतापर्यंत आम्ही मराठवाड्यामध्ये साडेतीनशे पेक्षा जास्त शिवशाहू फुले आंबेडकरांचे स्मारक निशुल्क बसवलेले आहेत आणि कुठल्याही राजकीय नेत्यांनी याला सहकार्य केलेलं नाहीये. एकही आमचं स्मारक परमिशन नाहीये. आमच्या पूर्ण सहकार्यांवरती यामध्ये केसेस पडलेले आहेत. अशा पद्धतीने आमचं जे कार्य आहे ते कार्य चालू राहतं.
अ, तुमच्या मध्यंतरी एक भूमिका तुम्ही घेतलेली होती की तुम्ही थेट औरंगजेबची कबर उखाडून टाकू आम्ही, असं देखील तुम्ही सांगितलं आणि त्या पद्धतीनं अ, बऱ्याच ठिकाणी इम्तियाज जलील यांचा तो अ, ज्या तो एम एमचा मोर्चा निघाला त्या ठिकाणी छत्रपती संभाजीनगरचे नाव पुसण्यात आले ते त्या त्या ठिकाणी तुम्ही उद्रेक केला होता.
इम्तियाज जलील या माणसाने जो तिरंगा रॅली काढली होती, माझा प्रश्न आहे की एका ठिकाणी तुम्ही भारताचं नेतृत्व, भारताचं जे प्रतिनिधित्व करत असताना, एक महाराष्ट्राचं प्रतिनिधित्व करत असताना संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगरमध्ये राहून तुमची जीभ झडते आजही छत्रपती संभाजीनगर म्हणण्यासाठी औरंगाबाद याच नावाचा तुम्ही उल्लेख करतात, म्हणजे फक्त मतांचं आणि स्वार्थाचं राजकारण करतात. आणि एकीकडे तिरंगा रॅलीच्या माध्यमातून छत्रपती संभाजीनगरचे जे नामफलक होते त्याला काळं फासल्या जातं आणि माझा याच्याशी काही संबंध नाहीये अशा पद्धतीची भूमिका घेतली जाते. आम्ही ते नामफलक परत एकदा छत्रपती संभाजीनगर याच नावाने केले. आणि ज्या औरंगजेबाच्या कबरी बाबतीत बोलल्या जातं, ज्या छत्रपती संभाजीनगर ही भूमी विचारवंतांची आहे, छत्रपती शिव शाहू फुले आंबेडकरांची आहे आणि औरंगजेबासारख्या क्रूर आणि नीच व्यक्तीनं ज्या आमच्या महाराजांना हलाहल अपेक्षा करून मारलं त्याच्या नावाचं आम्ही उदो उदो होऊच देणार नाही. त्याच्या कबरीच्या ठिकाणी तुम्ही सुशोभीकरण करतात, म्हणजे तिथं पैसा खर्च करण्यासाठी तुमच्याकडे वेळ आहे, त्याला निधी उपलब्ध करून देतात. म्हणजे अशा औरंगजेबासारखी कबर आम्ही या महाराष्ट्रामध्ये राहूच देणार नाहीयेत ना.
हळहळ करून तुम्ही आत्ता म्हणा संभाजीराजांना हळहळ करून मारलं, मात्र बच्चू कडू यांनी असं स्टेटमेंट करण्यात आलेलं होतं की त्यांच्या जे होते त्यांच्या नातेवाईकांनाच त्यांना इथे मारण्यात आलेलं होतं, यांच्या फक्त औरंगजेब तबेराचा बदनाम झाला म्हणून.
बच्चू कडूंच्या शेतकऱ्यांच्या प्रश्नांना माझ्या संघटनेच्या माध्यमातून शेतकऱ्यासाठी ज्या प्रश्नावरती आम्ही लढतो त्या पद्धतीने माझं समर्थन आहे. पण औरंगजेबाच्या बाबतीमध्ये त्यांनी जे समर जे स्टेटमेंट दिलं त्या बाबतीला आमच्या संघटनेचे कुठल्याही पद्धतीचं त्यांना समर्थन नसणार आहे.
शेवटचा माझा प्रश्न आहे आता हा, तुम्ही आता शेतकऱ्यांबाबतीमध्ये जसं आता जरांगे पाटील सुद्धा आता ते शेतकऱ्यांसाठी रस्त्यावर उतरलेले आहे, ते बी आंदोलन वगैरे करणार आहेत, बच्चू कडूचा मोर्चा आहे, तुमचं काय नियोजन असणार आहे मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांना घेऊन?
मराठवाड्यातील शेतकऱ्यांना घेऊन सर्वात पहिले आम्ही कोरडेवाडी, तालुका केज, जिल्हा बीड येथे उपोषण केलं. त्यामध्ये आमच्या मागण्या मान्य झाल्या नाही. त्याही वेळेस आम्ही सरकारला अल्टिमेटम दिलेला आहे. आम्ही आत्ताही पाच दिवसांचा एक अल्टिमेटम सरकारला दिलेला आहे आणि या पाच दिवसांमध्ये जर का आमच्या मागण्या मान्य नाही झाल्या तर आम्ही एक वेगळी भूमिका या मराठवाड्यासाठी नक्कीच घेऊ आणि त्यातून मराठवाड्याला न्याय जोपर्यंत भेटणार नाही इथल्या शेतकऱ्यांना तोपर्यंत आम्ही मागे हटणार नाही. तुम्ही ज्या पद्धतीने सांगितलं की मनोजदादा असतील, आम्ही मराठा आरक्षणासाठी मी ज्यावेळेस क्रांती चौक येथे उपोषण चालू केलं होतं त्याही वेळेस माझी मागणी मराठवाड्यातील जे मराठा समाज आहे त्याला हैदराबाद गॅझेटियरनुसार कुणबी प्रमाणपत्र देण्यात यावे हीच होती आणि मराठवाड्याच्याच लढ्यासाठी, न्यायासाठी आम्ही नेहमी लढत राहू. ज्यावेळेस मनोजदादा मराठवाड्याच्या विषयावरती आले त्याच वेळेला जे मला मनोजदादांची विरोधक समजतात किंवा मराठा समाजाचे विरोधक समजतात त्या सर्वांना मी चांगल्या पद्धतीने सांगू इच्छिते की त्यावेळेला मुंबईमध्ये आझाद मैदानाला जाऊन मी स्वतः त्यांना समर्थन दिलेलं आहे, आमचा पाठिंबा सुद्धा दिलेला आहे. कारण माझा व्यक्तिशः कुठल्याही व्यक्तीशी वैर नाही किंवा कुठलाही विरोध नाहीये. ज्या ज्या वेळेला मराठवाड्यासाठी जो जो लढेल आम्ही त्याच्या समर्थनात उभा राहू.
नक्कीच आपण जर पाहिलं तर आता अशा पद्धतीनं वेगवेगळ्या पद्धतीने होणार, पण शेतकऱ्यांच्या प्रश्नाला घेऊन जे शेतकरी संघ जे शेतकरी नेते असतील यातून रस्त्यावर उतरत आहे, तर दुसरीकडे आपण पाहिलं तर मराठवाड्याच्या शेतकऱ्याला घेऊन जे छत्रपती संभाजीराजे शौर्य धर्मवीर छत्र शौर्य प्रतिष्ठानच्या वतीने सुद्धा आता शेतकऱ्याला प्रश्नाला घेऊन तीव्र होताना पाहायला मिळणार आहे. कारण महत्त्वाचा विषय हाच आहे, कारण की शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करा ही महत्त्वाचा विषय हा हा देखील असणार आहे. मात्र आपण जर पाहिलं तर शेतकऱ्यांची जी काही पिकाचे नुकसान झालेलं आहे याची भरपाई मागत आहे, मात्र ह्या लढ्याला कितपत या शेतकऱ्यांच्या लढ्याला कितपत यश येतं हे देखील तेवढं पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मी देवराज, छत्रपती संभाजीनगर.